Amazing!
स्वागत आहे तुमचं परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहे दुधी भोपळ्याचं पौष्टिक असं थालीपीठ. त्यासाठी काय केलं, एक मीडियम साईजचा दुधी भोपळा घेतला आहे, त्याचा वरचा देठ काढून घ्यायचा आहे आपल्याला आणि त्याची साल न काढताच मी इथं खिसणीनं तो किसून घेणार आहे. तुम्हाला साल काढायची असेल तर तुम्ही काढू शकता. सगळा दुधी भोपळा आता आपल्याला इथं एकसारखा खिसणीने किसून घ्यायचा आहे. जास्तही बारीक किसायचा नाही, मोठ्या साईडनी एकदम व्यवस्थित असा दुधी भोपळा सगळा किसून घेऊयात. तुम्ही बघू शकता इथं आपला सगळा दुधी भोपळा आता किसून झाला आहे. त्यासाठी मी काय केलं, आता सगळी पीठं एकत्र केलेत. आपल्याकडं काय थालीपीठची भाजणी नसते घरात करून ठेवलेली, मग काय केलं, एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, पाव वाटी तांदळाचं पीठ, असं सगळं पीठ एकत्र करून ते पीठ त्या दुधी भोपळ्यामध्ये घालून घेतलं आहे. त्याच्यामध्ये मिरची पावडर, गरम मसाला, हळद, जिरे, पांढरे तीळ, ओवा घालून घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले कमी जास्त करू शकताय. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा बारीक चिरलेलाच घालायचा, म्हणजे थालीपीठ थापताना ते तुटत नाही. कांदा घालून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर. कोथिंबीरीने त्याला खूप छान टेस्ट येते, त्यासाठी कोथिंबीर खूप घालायची. बारीक चिरले आणि आता कोथिंबीर घातले. आता हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. मळताना काय करायचं, सुरुवातीला पाणी टाकायची गडबड करायची नाही. दुधी भोपळ्यामध्ये ऑलरेडी पाण्याचं खूप मॉइश्चर असतं, त्यामुळं पीठ मळताना पाणी सुरुवातीला घालायचं नाही. आता त्याच्यामध्ये कोथिंबीर घालून झाल्यानंतर आपण घालून घेणार आहे हिरवी मिरची आणि लसूण, जे मिक्सरला आपण जाडसर वाटून घेतले ते घालून घेऊयात आणि हे पीठ व्यवस्थित मळून घेऊया. सुरुवातीला मी अजिबात पाणी घातलं नाही आहे, पीठ तसंच त्या दुधी भोपळ्यामध्ये मळून घेतले. तुम्ही बघू शकता त्याला ऑलरेडी खूप पाणी सुटलेलं आहे. जर लागलंच तर तुम्ही थोडंसं पाणी त्यात ॲड करू शकता. आपल्याला त्याचा एक घट्ट असा गोळा बनवून घ्यायचा आहे. एकसारखं पीठ मळून घ्यायचं. पीठ तुम्ही जेवढं छान मळणार तेवढं थालीपीठ मऊ आणि लुसलुशीत होणार. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सगळं पीठ आपल्याला एकजीव करून मसाले सगळे एकजीव होत आहेत तोपर्यंत मळून घ्यायचं. आता आपलं पीठ इथं मळून झालेलं आहे. आता आपण थालीपीठ बनवून घेऊयात. तुम्ही बघू शकताय थालीपीठ खूप असं मऊ होतं, जास्त कडक होत नाही. आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आलटून पालटून आपल्याला असं थालीपीठ दोन्ही बाजूंनी खरपूस असं भाजून घ्यायचं आहे.
याच पद्धतीनं आपण सगळी थालीपीठं बनवून घेणार आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह.